आमच्याकडे एक उकडीचा मोदक मिळेल तुम्हाला, तुम्ही जर उत्तर सांगितलं तर.
नाही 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 तुम्ही एक दोन ओळींच
चांगला सुरेल एवढा गणेशोत्सव चालू असताना एखाद्या असुराला गायला लावणं हे काही बरोबर नाही.
नाही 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 एक दोन ओळी फक्त. नमस्कार, मी नम्रता, मराठी वूडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वत्र गणपती बाप्पाचा जल्लोष सुरू आहे. आपण आजच्या या भागात भेटणार आहोत ऐतिहासिक चित्रपटांचे दिग्दर्शक आणि लेखक digpal lanjekar. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सरांनी आपल्याला ऐतिहासिक असे बरेचसे चित्रपट दिले आहेत. फत्ते शिकस्त, पावनखिंड यांसारखे आपल्याला नवीन चित्रपट त्यांनी दिलेले आहेत प्रेक्षकांना. चला तर मग पाहूयात दिग्पाल सरांच्या घरचा गणपती बाप्पा कसा आहे. सर, काय सांगाल यंदाच्या वर्षीचं नाविन्यपूर्ण काय आहे गणपती बाप्पाचं?
नाविन्यपूर्ण म्हणजे तुम्ही बघतच असाल की आमच्याकडे बालमूर्ती असते. पारंपरिकरित्या घरामध्ये बालमूर्ती स्वरूपातला गणपती असतो. गणपतीचा उत्सव हा केवळ त्या देवतेचा उत्सव नसून तो समाजाचा उत्सव आहे, तसं तो घराचा पण उत्सव आहे की कुटुंब त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतं. एक खूप सुंदर अशी संधी असते सगळ्या नातेवाईकांना भेटायची, गणपतीच्या मोदका इतकेच सुंदर आठवणी आणि त्या निर्माण करण्याची. तर ते सगळं ह्या निमित्ताने पुन्हा एकदा यावर्षीसुद्धा अनुभवतो आहे.
गणपती बाप्पा आल्यावर आनंद असतोच. घरी स्पेशल काय काय बनतंय मेजवानी?
आम्ही मूळचे कोकणातले आहोत, त्यामुळे स्वा <laughs> स्वाभाविकपणे गणपतीला खूप जास्त महत्त्व आहे घरामध्ये.
अच्छा, जल्लोषच आहे.
आणि विशेषतः माझ्या आईच्या हातचे उकडीचे मोदक ते फार महत्त्वाची गोष्ट असते.
बर
म्हणजे गणपती इतकीच आम्ही सगळेजण, अगदी माझी मुलगी पण त्या उकडीच्या मोदकांसाठी या <laughs> उत्सवाची वाट पाहत असतो.
बर बर. अ, तुम्ही इतर अनेक चित्रपट बनवले आहेत ऐतिहासिक. गणपती बाप्पाचा काही असा चित्रपटाचा काही मानस वगैरे येत्या काळात प्रेक्षकांना?
<laughs> अ, ऐतिहासिक चित्रपट मी बनवले आहेत आणि आता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपट येईल, जो आध्यात्मिक म्हणता येईल.
हो. हो.
पण अजूनही देवादिकांचा किंवा पौराणिक ज्या स्वरूपाचं असा काही विचार अजूनपर्यंत मनात नाही आहे.
हं, हं, हं. हं.
पण आता महामंडळाकडनंच ती सूचना आल्यामुळे त्याचा नक्की विचार करेन मी.
<chuckles> बरं, बरं, बरं. आणि गणेश उत्सवातल्या काही खास आठवणी काय सांगाल?
खूप आठवणी आहेत, कारण माझं लहानपण सगळं कसबा पेठेमध्ये गेलं.
बरं, बरं.
त्यामुळे अगदी कोर पुण्यातला अ, गणेशोत्सव मी अनुभवलेला आहे.
हं. हं.
अ, ढोलवादनाची जी परंपरा आहे, तर त्याची जी प्रमुख पहिली काही पथकं होती, त्याच्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी असेल, स्वरूपवर्धिनी असेल, त्यातल्या स्वरूपवर्धिनीचा मी वर्धक आहे.
हं. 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 वाह, वाह!
अ, त्यामुळे तिथे ढोलवादन, अ, ताशावादन या सगळ्या गोष्टी पायनियर ज्याला म्हणता येत त्या ज्या संस्था आहेत त्याच्यापैकी एक स्वरूपवर्धिनी आहे, जी खरं तर अ, पूर्व भागामध्ये पुण्याच्या अ, शिक्षणाचं काम करते.
अच्छा. हं, हं. हां. हां. हां, हां.
म्हणजे तिथल्या वस्ती विभागातल्या मुलांना निवडून त्यांना अ, अभ्यास त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, शिक्षण पोहोचवणं आणि अ, त्याकरता अनेक अ, सामाजिक उपक्रम राबवणं, अशा संस्थेमध्ये मी काम करू शकलो हे माझं पुण्य समजतो, भाग्य समजतो.
हां. हं. हं. हं, हं. वाह!
तर स्वरूपवर्धिनीचं महत्त्व अ, अ, आधी आम जे आकर्षण निर्माण झालं ते ढोलवादनातनं झालं.
हां, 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 हां. हां, हां.
त्याच्याबरोबर अ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे वेत्रचर्माचं पथक आहे, ज्या जिथे शस्त्रांचे पहिले धडे मी आणि निखिल माझा धाकटा भाऊ आम्ही दोघांनी गिरवले.
हं. हं. हं.
तर त ते सगळी पथकं जी मिरवणुकांमध्ये मानाच्या गणपतींच्या येतात, त्या सगळ्या मिरवणुका अगदी आतू आतून अनुभवल्या आहेत.
हां, हां. हं. अरे वाह!
अ, खूप छान गमती पण त्यातल्या अनुभवलेल्या आहेत. अ, तर पेठेतला जो गणेशोत्सव असतो, जो खूप अ, मूळ पुण्यातला गणेशोत्सव, अ, ज्या मूळ पुण्यामध्ये पाचही मानाचे गणपती आहेत आपले, तर त्या सगळ्यांच्या अ, मंडळामध्ये जेव्हा मला ओळख नव्हती अ, तेव्हा अगदी सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करू शकलो आहे आणि त्या त्या अनुभवाच्या जोरावर अनेक गोष्टी करतोय.
हं. हो, हो, हो. हं. हं. हं, हं. अरे वाह! आणि यंदाचा सहभाग काय आहे?
यंदा व विविध मंडळांमध्ये स्वाभाविकपणे आरतीला जाण्याचा योग येतोय आणि अ, ब- येत्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगेन म्हणजे सेवा मित्र मंडळ जे आहे स- शुक्रवार पेठेतलं, वैभव वाघ नावाचा माझा मित्र अ, त्यातला प्रमुख कार्यकर्ता आहे.
हं. हं, हं. हं, हं. हां. हं. हां.
अनेक सामाजिक उपक्रम ते राबवतात.
हं.
सेवा मित्र मंडळात अ, माझी लेखनाची सुरुवात झाली सिनेमाच्या, असं म्हणता येईल.
अरे वाह!
कारण अ, त्यांच्या अ, गणेशोत्सवासाठी अ, देखावा म्हणून आम्ही एक शॉर्ट फिल्म लिहिली होती. ती माझी पहिली फिल्म, ज्याला अनेक पारितोषिकं मिळाली आणि अ, तिथून हा सगळा पाया रचला गेला.
अच्छा. बरं. हां.
त्यामुळे गणेशोत्सवाचा खूप मोठा सहभाग या यशामध्ये आहेच आहे.
म्हणजे एकंदरीत सर्वत्र वातावरण आनंदमयच आहे गणपती बाप्पा आल्यावर.
<laughs> येस.
बरं, आता आपण एक अ, तुमच्यासाठी छोटंसं रॅपिड फायर घेणार आहोत. तुम्हाला अर्थात सगळं माहीत असणारच, पण आपण एक गेम म्हणून. अ, तर पहिला प्रश्न असा असेल की श्री गणेशाची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती कोणी लिहिली?
मग समर्थ रामदास स्वामींनी लिहिलं.
वाह! <chuckles> गणपतीचे अथर्वशीर्ष कोणी लिहिलंय?
गणक ऋषींनी लिहिलं आहे.
अरे वाह! गणपतीने कोणता ग्रंथ लिहिला?
महाभारत.
अरे वाह! आता एक प्रश्न, अष्टविनायक गणपतीची नावं मला एक पाच तरी.
<laughs> थेऊरचा चिंतामणी आहे, महडचा वरद विनायक आहे, अ, म- पालीचा बल्लाळेश्वर आहे, मोरगावचा मोरेश्वर आहे.
<laughs> वाह!
अ, अरे चा हारलो. <laughs>
हरकत नाही. आता गणपतीच्या बहीण भावांची नावं काय सांगाल?
अ, प- मला फार विशेष वाटला हा या प्रश्नाचं. अ, तर बहिणीचं नाव अशोक सुंदरी आहे आणि भावाचं नाव कार्तिकेय, आपण सगळेजण जाणतो.
हां. अगदीच अगदीच. कारण ब- गणपतीची बहीण ही प्रामुख्याने नाही कुठे एकंदरीत तिचं नाव घेतलं जात, पण अशोक सुंदरी हे बरोबर आहे.
हं.
आणि आता गणपतीची पाच गाणी.
गणपतीची पाच गाणी.
हो.
देवा श्री गणेशा आहे.
हां.
अ, अजय अतुल यांचा तर अख्खा अल्बम होता त्याच्यावर विश्वविनायक नावाचा.
पूर्ण स्लॉट <laughs> ते आहे. हां.
अम, अशी बरेच सांगता येतील खरं मला आत्ता एकदम.
एखादं गाणं आमच्या प्रेक्षकांसाठी, एक छोटंसं, एक दोन ओळींचं.
अरे बापरे, नाही नाही, चांगला सुरेल एवढा गणेशोत्सव चालू असताना एखाद्या असुराला गायला लावणं हे काही बरोबर नाही.
नाही नाही नाही, एक दोन ओळी फक्त आमच्या प्रेक्षकांसाठी.
<laughs> नाही नाही नाही. <laughs> हं.
हरकत नाही. आता गणपती रिलेटेड पाच चित्रपट ज्यामध्ये गणपतीविषयी विशेष प्रेम दाखवलं आपल्या चित्रपटसृष्टीनं.
हम्म. सचिन पिळगावकरांचा नवरा माझा नवसाचा आहे.
हो हो हो.
अ, अष्टविनायक चित्रपट सचिन पिळगावकरांनी ज्याच्यामध्ये अभिनय केला.
येस. हां हां.
त्याच्यानंतर अग्निपथ चित्रपट आहे, अम, अम, नवीन आलेला अग्निपथ.
हो. हां.
त्याच्यानंतर अम, उलाढाल चित्रपट आहे ज्याच्यातलं मोरया गाणं गाजलं.
अच्छा. हां हां हां.
तर याच एक एक राहतोय माझा कुठला तरी.
एक राहतोय आता, एक पूर्ण करा.
<laughs> हं. ब- आमच्याकडे एक उकडीचा मोदक मिळेल तुम्हाला, तुम्ही जर उत्तर सांगितलं तर.
नाही नाही नाही, तुम्हीच सांगा.
<laughs> हं.
एक तुम्हीच सांगा आता एक आमच्या प्रेक्षकांना आणखीन एक जो राहिलाय तो.
आणखीन एक आत्ता आलेला रघुवीर चित्रपट आहे, रम समर्थ रामदास स्वामींवरचा.
बर बर.
अ, त्याच्यामध्ये गणपती बाप्पांचं खूप छान त्यांनी एक आरती केली जी सध्या ट्रेंडिंग आहे.
त्याच्यातही गणपती बाप्पांचाही. बर. बर. आणि आता चित्रपटानिमित्त तुम्ही भरपूर असे दौरे करत असाल, तर गणपतीचा टुरिस्ट पॉइंट असा आठवणीतला कोणता आहे तुमचा?
अ, गणपतीचा टुरिस्ट पॉइंट असं नाही आहे, पण एक खूप सुंदर अनुभव आहे माझा सोलापूरमधला.
हां.
अ, सोलापूरमधला जो अ, खूप प्राचीन असा आजोबा गणपती असं त्याला म्हणतात त्या गणपतीला.
हां.
जसं आपल्या पुण्यामध्ये दगडूशेठ महा महागणपती आहेत किंवा कसबा गणपती आहे, पाची मानाचे गणपती, तसा सोलापूरचा मानाचा आजोबा गणपती आहे, जिथे अ, इच्छा काही व्यक्त केली तर तो गणेश आपल्याला वरदान देतो असं म्हणतात.
हं, हं, हं. हं. बर. अरे वा, आमच्या प्रेक्षकांना काही इच्छा असेल तर सोलापूरला नक्की जाऊन या.
तर <chuckles> तर सोलापूरला नक्की जा आणि सोलापूरला आजोबा गणपतीचं दर्शन घ्या. अ, त्या गणपतीशी निगडीत काही क्रांतिकारकांच्या कथा आहेत.
हं, हं.
फार विलक्षण असं तिथलं वातावरण असतं.
हं, हं.
सुदैवानी अ, एका चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान गणपतीमध्येच मला आजोबा गणपतीचं दर्शन घेता आलं.
अच्छा. अरे वा. बर.
अ, गणेशोत्सवाच्या दरम्यानच. अ, फार सुंदर देखणी मूर्ती आहे, प्राचीन मूर्ती आहे. अ, जरूर त्याचं प्रेक्षकांनी दर्शन घ्यावं असं वाटतं.
अच्छा. आणि आता गणपती बाप्पांना आवडणारा प्रसाद.
मी म्हटलं उकडीचे मोदक.
<laughs> आणि आता पुण्यातील पाच मानाचे गणपती.
<laughs> पुण्याचे अ, कसबा गणपती पहिला, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा.
हां. अगदी सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलेली आहेत. आणि आता तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा नवीन चित्रपट येतोय संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, त्याबद्दल काय सांगाल थोडंसं?
मुळामध्ये खूप वर्ष या हा जो जॉनर आहे या चित्रपटाचा, ज्याला आपण आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअल जॉनर म्हणू, हा संपूर्ण जगभरामध्ये त्याच्याकडे फार काही पाहिलं गेलं नाही. मला असं वाटतं की एकोणीसशे चाळीस साली संत ज्ञानेश्वर हा कृष्णधवल चित्रपट प्रभातने आणला, खूप मोठ्या प्रमाणावर तो हिट झाला आणि त्याच्यानंतर ऐंशी वर्ष, चौऱ्याऐंशी वर्ष जवळजवळ कुणीही संत ज्ञानेश्वरांच्या त्या सगळ्या कार्याकडे रु रुपेरी पडद्याच्या दृष्टीने पाहिलं नाही. आणि आपण चित्रपट मांडत असताना मात्र ज्ञानेश्वरांचा फक्त चित्रपट न मांडता संत मुक्ताईंचं चरित्र मला फार महत्त्वाचं वाटलं, कारण मुक्ताईंच्या नावातच मुक्तपणा आहे आणि आज आपण जे बघतोय आजूबाजूला, तर त्या काळामध्ये स्त्रीनी सशक्त व्हायची गरज आहे, तर ती कशा पद्धतीने होता येईल, वैचारिकदृष्ट्या स्वतंत्र होणं, शारीरिकदृष्ट्या ताकदवान होणं, या सगळ्या गोष्टींचा उहापोह चर्चा त्या चित्रपटात करण्यात आलेली आहे.
हं. अगदी खरं आहे.
आणि ज्ञानेश्वरीचा बेस असताना सुद्धा संत मुक्ताबाईंचं सगळं कार्य आणि त्यांचं चरित्र हे मांडायचा प्रयत्न तो चित्रपट करतो आहे.
हं.
तर येत्या तीन जानेवारीला दोन हजार पंचवीस साली तो रिलीज होईल. मला असं खात्री आहे की प्रेक्षक पुन्हा एकदा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचं, मुक्ताईंचं हे चरित्र नक्की घेऊन जातील.
अगदी. गणपती बाप्पा तुम्हाला अशीच भरभराटी देवो. Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.